नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज पाच जानेवारी दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण पुढील दोन दिवसाचा आणि आजचा म्हणजेच पाच, सहा आणि सात जानेवारीचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर एक कमी तीव्रतेचा डब्ल्यू डी जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या आसपास आलेला आहे, पण याची तीव्रता खूप कमी आहे, त्याच्यामुळे या भागात हिमवृष्टीचा अंदाज काय नाही आहे. परंतु आठ जानेवारीच्या आसपास एक नवीन डब्ल्यू डी हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या आसपास येणार आहे. त्याच्यामुळे आठ जानेवारीपासून हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या भागात हिमवृष्टी होण्याचा आणि थोड्याफार पावसाचा सुद्धा अंदाज आहे. तसेच राजस्थान आणि मध्य प्रदेशच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे आणि पूर्व मध्य प्रदेशपासून दक्षिण महाराष्ट्रापर्यंत कमी दाबाचा पट्टा गेलेला आहे. त्याच्यामुळेच काल आणि परवा कोल्हापूर, सांगली, सातारा, अहमदनगर तसेच उत्तर महाराष्ट्रात बुलढाणा, नागपूर, विदर्भात भंडारा, गोंदिया या भागात ढगाळलेलं हवामान झालेलं होतं. तसेच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सुद्धा ढगाळलेलं हवामान मागील दोन दिवसात झालेलं होतं. याच्यानंतर कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रावरील या भागात सक्रिय आहे. याच्यामुळे आज आणि उद्या कर्नाटक आणि केरळ तसेच तमिळनाडू या तीन राज्यात थोड्याफार पावसाचा अंदाज आहे. आपल्या राज्यात सुद्धा आज थोड्याफार पावसाचा अंदाज आहे, ते आपण सविस्तर म-, मध्ये पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. यानंतर सर्वप्रथम आपण पाच जानेवारीचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर पुढील दोन दिवसाचा. तर आज पाच जानेवारी, आज जी पावसाची शक्यता आहे ती म्हणजे गोंदिया, भंडारा, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम तसेच मराठवाड्यात हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या पट्ट्यात आज ढगाळलेलं हवामान दुपारच्या वेळी, संध्याकाळच्या वेळी किंवा रात्री होणार आणि थोड्याफार क्षेत्रासाठी हलके थेंब पडण्याचा अंदाज आहे. असं काय नाही की हा पाऊस जोरदार मुसळधार असेल. दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी किंवा रात्री थोड्याफार क्षेत्रासाठी ढग निर्माण होऊन कुठेतरी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. त्यानंतर कोल्हापूर, सांगली, सातारा, अहमदनगरचे उत्तर भाग, नाशिक, धुळे, नंदुरबार या पट्ट्यात सुद्धा आज ढगाळलेलं हवामान राहील दुपारनंतर आणि संध्याकाळच्या वेळी, पण पावसाची शक्यता या भागातून थोडीफार कमी आहे. ढगाळलेलं हवामान मात्र शंभर टक्के राहणार आहे दुपारनंतर आणि संध्याकाळच्या वेळी.
थोडंफार जळगाव, बुलढाणा, धुळे, नंदुरबार या पट्ट्यात थोडंफार हलका मध्यम पा थेंब झाले तर होऊ शकतात संध्याकाळच्या वेळी. बाकी नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान राहील आणि जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एकाच दुसऱ्या ठिकाणीच हलके मध्यम थेंब होण्याचा अंदाज आहे. बाकी विशेष असा काय पाऊस नाही. हा पाऊस अवकाळी असल्यामुळे सार्वत्रिक असा नसतो. थोड्याफार क्षेत्रासाठीच कुठेतरी ज्या भागात ढगांची व्याप्ती वाढते त्या भागातच कुठेतरी हलके थेंब पडतात. उर्वरित मुंबई विभाग व कोकण विभागात पावसाची शक्यताही नाही आहे. खाली रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यात थोडंफार अंशतः ढगाळलेलं हवामान होईल, पण पावसाची शक्यता कमीच आहे. त्यानंतर पाच तारखेची रात्र म्हणजेच आजची रात्र आणि सहा तारखेची सकाळ व पहाट थोडंफार सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे, सोलापूर, धाराशिव या पट्ट्यात थोड्याफार पावसाचा अंदाज आहे. म्हणजे उद्याची सहा तारखेची सकाळ व पहाटेच्या वेळी या सर्व पट्ट्यातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्याच्यानंतर अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या पट्ट्यात सुद्धा उद्या ढगाळलेलं हवामान होईल आणि जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर कुठेतरी हलका मध्यम पाऊस उद्यासाठी म्हणजे सहा जानेवारीसाठी होऊ शकतो. त्यानंतर धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड या भागात सुद्धा उद्या ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता थोडीफार कमी दिसत आहे. ढगाळलेलं हवामान मात्र उद्यासाठी राहणार आहे. उर्वरित रायगड, ठाणे, पालघर, मुंबई या भागात सुद्धा उद्या ढगाळलेलं हवामान होणार आहे आणि जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं म्हणजेच एकाच दुसऱ्या ठिकाणी ढगांची व्याप्ती वाढली तर एकाच दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब पडण्याचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच सहा जानेवारीसाठी आहे. वरती नंदुरबार, धुळे, जळगाव या पट्ट्यात सुद्धा उद्या ढगाळलेलं हवामान दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळी होईल. त्याच्यानंतर विदर्भात थोडंफार उद्यापासनं जे ढग बनत होते या भागातील अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया या पट्ट्यात जे ढग बनत होते ते थोडंफार कमी प्रमाण याचं कमी येईल. या भागात थोडंसंच अंशतः ढगाळ हवामान राहील. उद्या मात्र या भागातून पावसाची शक्यताही नाही आहे. खाली दक्षिण विदर्भात काय पावसाची शक्यता नाहीच आहे. अंशतः ढगाळ हवामान राहील उद्यासाठी म्हणजेच सहा जानेवारीसाठी. त्याच्यानंतर सात जानेवारीला याच पट्ट्यातून पावसाची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूर, सातारा, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, सोलापूर, पुणे या भागातून सात जानेवारीला सुद्धा ढगाळलेलं हवामान आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज.
तसेच मराठवाड्यात सुद्धा धाराशिव, नांदेड, लातूर, परभणी, बीड या पट्ट्यात सुद्धा ढगाळलेलं हवामान आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम थेंब पडण्याचा अंदाज आहे. वरती जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या पट्ट्यात सुद्धा सात जानेवारीला अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. या भागात सुद्धा पावसाची शक्यता आहे, पण कुठेतरीच हलका मध्यम थेंब पडले तर पडतील, बाकी विशेष असा काय पाऊस दिसत नाही. मुंबई विभागात पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या भागात ढगाळलेलं हवामान सात जानेवारीला सुद्धा राहील. कोकणात सुद्धा ढगाळलेलं हवामान सात जानेवारीला राहील. हा पाऊस अवकाळी असल्यामुळे मुंबई विभाग आणि कोकण विभागात कुठेतरी जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच हलका मध्यम पाऊस म्हणजेच हलके मध्यम थेंब कुठेतरी होऊ शकतात. उर्वरित विदर्भातील हे सर्व जिल्हे आणि मराठवाड्यातील उत्तरेकडील जिल्हे या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता सात जानेवारीला नाही आहे. तर एकूणच काय तर आज थोडंफार गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, परभणी, बीड, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर या पट्ट्यात पावसाची शक्यता आहे. तसेच वरतीसुद्धा नंदुरबार, धुळे, जळगाव या पट्ट्यातसुद्धा थोड्याफार पावसाचा अंदाज आहे. या पट्ट्यातून आज ढगाळलेलं हवामान राहील. तसेच मराठवाड्यातील ह्या सर्व जिल्ह्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. मात्र उद्यापासून पावसाचा जो अंदाज आहे तो कोल्हापूर, सांगली, सोलापूर, अहमदनगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, नाशिक, सातारा या पट्ट्यातून उद्या आणि परवा म्हणजे सहा आणि सात जानेवारीला पावसाचा अंदाज आहे. तसेच धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड या पट्ट्यातसुद्धा उद्या आणि परवा सहा आणि सात जानेवारीला पावसाचा अंदाज आहे. बाकी विदर्भातील या सर्व जिल्ह्यातून उद्यापासून ज्या भागात थोडंफार ढगाळलेलं हवामान होत होतं त्याचं प्रमाण कमी येईल आणि पावसाची शक्यतासुद्धा उद्या आणि परवा म्हणजे सहा आणि सात जानेवारीला विदर्भातील या सर्व जिल्ह्यात आणि मराठवाड्यातील उत्तरेकडील जिल्ह्यात नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता आजचा, उद्याचा आणि परवाचा म्हणजेच पाच, सहा आणि सात जानेवारीचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही.